नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमचे पॅन कार्ड अपडेट करता येईल. त्यात तुमचे मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, त्यानंतर तुमचे ईमेल I D सुद्धा तुम्हाला अपडेट करता येईल, त्यानंतर तुमचे ॲड्रेस प्रूफ सुद्धा असेल, त्यात त्यातल्या त्यात तुमचे डेट ऑफ बर्थ किंवा नाव असेल ते तुम्हाला अपडेट करता येईल, ते सुद्धा फ्रीमध्ये. तर मित्रांनो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर नमस्कार मित्रांनो, मी मखदूम शेख, आपली सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पॅन कार्ड ॲड्रेस अपडेट असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो इथे पहिलीही वेबसाईट येईल, त्या पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पॅन नंबर आणि आधार नंबर हे टाकायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे पॅन नंबर आणि तसेच आधार नंबर इथे टाकून घेतो. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं पॅन नंबर आणि खाली आधार नंबर टाकून मंथ आणि इयर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो I am not रोबोटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला continue with E K Y C ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे तुमच्या पॅन कार्डवर वरती मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी पाठवला आहे, ते ओ टी पी इथे टाकायचं आहे आणि तुम्हाला वरती लाल अक्षरात तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर दिस दिसतो. तर मित्रांनो इथे त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला दिसेल तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस जे तुम्ही पॅन कार्ड तयार करताना तुम्ही इथे दिलेलं होतं. तर त्या त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली विचारत आहे की तुम्हाला इथे तुमचं ईमेल व किंवा मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करायचा आहे का. तर मित्रांनो तुम्ही इथे येस करा. येस केल्यानंतर मित्रांनो स्क्रोल डाऊन करून खाली या. खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्ही तर मित्रांनो खाली आल्यानंतर तुम्हाला इथे नवीन तुमचा मोबाईल नंबर आणि खाली ईमेल I D टाकायची आहे, जे तुम्हाला अपडेट करायचं आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो इथे मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून घेऊ आपण.
टाकून घेतल्यानंतर मित्रांनो इथे सबमिट बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तर मित्रांनो इथे तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस या दोन्हीवरती तुम्हाला एक ओ टी पी पाठवला आहे. तुम्ही इथे दोन्हीही ठिकाणचे इथे ओ टी पी टाका. त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डावर जे ॲड्रेस आहे ते इथे तुम्हाला इथे संपूर्ण पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो स्क्रोल डाऊन करून आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्ही व्हेरीफाय बटन व्हेरीफाय बटनावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं काम अपडेट पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही जनरेट आणि इथे सेव्ह प्रिंट या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो हा पहा तुमचं काम पूर्ण झालेलं आहे. हे तुमचं अपडेट झालेलं आहे आणि काहीच काही दिवसात मित्रांनो हे तुमचं ऑनलाईनला सुद्धा तुमचं दाखवेल. तर हे होती काही प्रोसेस. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर चला मित्रांनो तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.